की बहुतेक माणसाचा प्रश्न असतो, परमार्थ कसा करावा, परमार्थ कसा, येतोच प्रश्न. त्याला सरळ उत्तर आहे, परमार्थ संसारासारखा करावा. विठाला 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 विठाला, हा हा विठाला. हो. आणि त्याच्या उलट पुन्हा संसार कसा करावा, परमार्थ जसा करतात तसा करा. संसार परमार्थासारखा करावा. म्हणजे संसारी माणसं परमार्थ जसा दुर्लक्ष करून करता. विठाला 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 विठाला. हो, साधकाने संसार परमार्थासारखा करावा आणि परमार्थ संसारिकाच्या संसारासारखा करावा. संसारिक मनुष्य जेवढ्या हव्यासाने संसार करतो तेवढ्या.